पाणी प्रश्नावर विरोधकांनी केलेल्या स्टंटबाजीला सोलापूरकरांनी भीक घालू नये असा समाचार पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी घेतल्यानंतर पालकमंत्र्यांनी जर या प्रश्नी वेळीच लक्ष घातलं असतं तर आमच्यावर स्टंटबाजी करण्याची वेळ आली नसती, असा पलटवार काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी केलाय.
सोलापूर शहराच्या पाणी प्रश्नावर गुरुवारी विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत गोंधळ घातला होता. विरोधकांनी महापौर कक्षेत घोषणाबाजी केल्यानं भाजपाच्या नेत्यांनी विरोधकाला उत्तर देण्याचं काम केलं आहे. पाणी प्रश्नावर पालकमंत्र्यास छेडले असता पालकमंत्र्यांनी विरोधी नगरसेवकांच्या आंदोलनास स्टंटबाजी म्हणून नामोल्लेख न करत बोलण्याचं टाळलं. लोकसभा निवडणुकीत जनतेची दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधी पक्षाचे नगरसेवक करत आहेत. मागील चाळीस वर्षात काँग्रेस पक्षानं पाण्यावरच राजकारण केलं आहे. सोलापूरकरांना पाण्यासाठी वेठीस धरणारं राजकारण करत शहराला चार दिवसाआड पाणीपुरवठा करणारे काँग्रेसचे पदाधिकारी होते. भाजपाच्या काळात आम्ही तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय दुहेरी पाईपलाईन टाकण्याचा देखील निर्णय भाजपानं घेतला आहे. लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधी पक्षाचे नगरसेवक पाणी प्रश्नावर स्टंटबाजी करत आहेत. सोलापूरकरांनी अशा स्टंटबाजीला भीक घालू नये असं म्हणत विरोधी पक्षाच्या नगरसेवकांचा समाचार यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी घेतला.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सोलापुरातील महानगरपालिकेचे विरोधी नगरसेवकांनी पाण्याच्या प्रश्नावर ज्या प्रकारे स्टंटबाजी चालवली आहे, खरंच खेद आहे. कारण आपण बघ, एकीकडे दुष्काळाची परिस्थिती ह्या राज्यावर असताना सोलापूर जिल्हा हा कमी पावसाचा सगळ्यात कमी तालुका जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये एवढा पाऊस कमी असतानाही आजपर्यंत यावर्षी उजनीचं धरण भरल्यामुळं आपण आपल्या इथं सोलापूर शहराला आजपर्यंत एक थेंबही पाणी कमी पडू दिलं नाही आहे. सोलापूर शहराला एक थेंबही पाणी कमी पडू देणार नाही, मी पालकमंत्री म्हणून आपल्याला आश्वासन देतो. आणि या सोलापूर शहराच्या पाणीपट्टीसाठी या आपल्या राज्य शासनाकडनं अजूनपर्यंत मागणी नाही आहे आणि त्यासाठी पाणी सोडत नाही असं कुठं म्हणलं गेलं नाही. आपण वाटलं तर आपण या महानगरपालिकेच्या आयुक्ताला विचारू शकता आणि उगाच खोटं काहीतरी सांगून रोज या मा पाण्याच्या प्रश्नावरनं जे आज महानगरपालिकेमध्ये जे स्टंटबाजी चालू आहे त्याला आपण भीक घालू नये. कारण माणसांनी राजकारण करावं पण पाण्यावर राजकारण करू नये आणि लोकांना लोकांना दिशाभूल करू नये, एवढं मी बोलू शकतो.
उजनीच्या पाण्याची पातळी खालावलेली आहे, त्यामुळे शहराला चार दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. भाजपानं पालिकेची सत्ता हाती घेताना एक दिवसाआड पाणी पुरवठा करू असं आश्वासन दिलं होतं, पण सत्ता हाती येताच भाजपानं आपल्या वचननाम्यापासून फारकत घेतली आहे. शहराला पाणी पुरवठा उशिरा होणार असेल तर आम्ही आंदोलन करायचं नाही का? आमच्या मागणीला स्टंटबाजी म्हणून टीका करण्याचा अधिकार पालकमंत्र्यांना नाही. पालिकेच्या कारभारावर पालकमंत्र्यांनी नियंत्रण ठेवावं असं म्हणत काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी कन्नड भाषेत पालकमंत्र्यांवर टीका करत पलटवार केला आहे.
काल पालकमंत्र्याचं जे स्टेटमेंट बघितलं गेलं, त्याला अनुसरून मी आता उत्तर देतो त्यांना की चौदा तारखेला चौदा तेरा तारखेला जेव्हा आयुक्तांनी डिक्लेअर केलं की चार दिवसाला एकदा चार दिवसाआड एकदा पाणी सोलापूर शहराला मिळण्यात देण्यात येणार आहे, एवढं डिक्लेअर केलेलं असताना सुद्धा त्या निमित्ताने चौदा तारखेला एक सभा झाली खास. भाजप सोडून सर्व पक्षांनी एकत्र येऊन त्या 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 सभेला विरोध केला की चार दिवसाला पाणी पाणी आड पाणी नको, दोन दिवसाला एकदा पाणी दे द्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अजेंडावर ज्यावेळी निवडून यायच्या अगोदर दिवस एका दिवस रोज पाणी देऊ असे हमी दिले होते. असे खोटे हमी देऊन सोलापूरकरांना फसवून त्यांचं मतदान घेऊन निवडून मी साहेबांना अशी विनंती करतो की ನೀವು ಯಾರು ಮಾಡಿ ಜರ ಚಲೋ ಲಕ್ಷ್ಯ ಹಾಕ್ಬೇಕು ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆನಾಗ. ನಿಮ್ಮ ಕಡ್ದು ಆತಿದ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇದು ವಿಷಯ ತಿಳಿದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ಸುಮ್ಮ ಮಂದಿಗೆ ಹುಚ್ಚುರ್ನ್ಯಾಗ ತೆಗೆದು ಮತದಾನ ತಗೊಳ್ಳೋ ಸಲಕ್ ಯಾನ್ ಬಿ ಬಡಬರ್ ಮಾಡಾನಾಗ ಅನ್ವರ್ಥ ಇಲ್ಲ. ನೀವು ಇದ್ರ ಸಲಕ್ ಸ್ವತಃ ಇದ್ರ ಲಕ್ಷ್ಯ ಹಾಕಿ ನೀವು ಸೋಲಾಪುರದ್ದು ಪಾಲಕತ್ವ ಶಿಫಾರಸ್ಗಿರಿ ಮಂದಿ ಸಲಕ್ ಯಾನ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ರಿ. ಸುಳ್ಳ ಗೊಳ್ಳ ಹೇಳಿ ಹೇಳಿ ಯಾನ್ ಆತಿರಲ್ಲ. ಅಸಮಿ ಸಾಹೇಬಾನ.
एकंदरीत शहराच्या पाणी प्रश्नावर भाजपा सोडून सर्वच राजकीय पक्ष एकत्रित येऊन जन आंदोलनाची भाषा करत असेल तर येणाऱ्या लोकसभेत शहराचा पाणी प्रश्न चांगलाच गाजणार हे मात्र नक्की.